मैं तो ले रहे क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल दिपकी से पद की शपथ लेंगे अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ लेंगे उनका समझ में आएगा मैं तो लेने काही दोघांनी घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार कन्फ्युजन दूर होतील थोडी कळकाळा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही कन्फ्युजन नाही ए बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय करणार चला